नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. मित्रांनो, आपण विषय असा घेतलेला आहे, आपले मोटर पंपावर ऑटो जोडता येत नाही. बरेच शेतकरी असे त्यांना ऑटो जोडता येत नाही, काही नाही. तर ते आता तुम्हाला आम्ही दाखवायचं काम करतो, कसा जोडायचा कसा नाही. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मला तशी स्किप करू नका, काय नका. मग चला मग ना वेळ होता ना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या मुद्द्याकडं वळूया मित्रांनो. चला मग, हे बघा मित्रांनो, आपण इथे आलेलो आहे आता सध्या आणि इथे आता हे कृष्णाचा ऑटो आहे, कृष्णा कंपनीचा आहे मित्रांनो. हे बघा आता असा ऑटो आहे आपला, ह्यो कृष्णा कंपनीचा आहे. तुम्हाला दाखवतो सगळं सगळं तुम्हाला त्याच्यातली सविस्तर माहिती दाखवतो. हे बघा, असा जो आहे हे केलेला आहे तो कृष्णाचा ऑटो आहे, कृष्णा कंपनीचा, एक नंबर आहे. याची किंमत अशी आहे 350 रुपयाला आहे ऑटोचा. तर चला मग आपण त्याच्याकडे जाऊया मित्रांनो. तर आता हे बघा, इथे फ्यूज आहे आपले, हे ते टाटर आहे. ऑटो पहिला ऑलरेडी आपण जोडलेला आहे, म्हणजे आपल्याजवळ कोणी नव्हतं, त्याच्यामुळे आम्हाला मोबाईल धरून जोडाय बनवता आला नाही व्हिडिओ, पण तरी मी आता तुम्हाला दाखवतो. तर आता आपण पहिले स्टार्टिंगला आता काय करायचं, फ्यूज वगैरे फ्यूज काढून घ्यायचे, तिन्ही बी फ्यूज काढून घ्यायचे. तिन्ही फ्यूज काढल्याच्या नंतर आपण पहिलं आधी लाल वायर जोडायचं. हे लाल वायर आहे ना, हे याच्यामध्ये घालायचं. आपण तर आधी फ्यूज काढून घेऊ, म्हणजे कसं आहे, लाईन गेन आलेली लाईन आता सध्या जाईल आहे, तर आपण आधी फ्यूज काढून घेणार आहे. फ्यूज काढून घेतल्याच्या नंतर आता म्हणजे खाली आता करंट यायचं काम नाही, काही नाही, काहीच नाही. तिन्ही फ्यूज काढून घेतलेले, त्याच्यामुळे करंट यायचं काम नाही आता. तर मित्रांनो हे बघा, हे लाल वायर याच्यामध्ये जोडायचं, हे याच्यामध्ये. दुसरं वायर आपल्याला पिवळं हळदी कलरचं वायर येत असतं, ते मधल्या याच्यामध्ये मधल्या फ्यूजात जोडायचं. आणि तिसरं हिरवं वायर येतं, हे तिसरं हिरवं वायर हे याच्यामध्ये जोडायचं, म्हणजे इकडच्या फ्यूजामध्ये जोडायचं, उजव्या हाताच्या फ्यूजामध्ये जोडायचं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आता दुसरी, आता आपलं हे वायर आहे ना मित्रांनो, याच्यामध्ये जोडायचं, हे याच्यामध्ये जोडायचं. आणि जे काळं वायर आहे, काळं वायर त्याच्या शेजारीच जोडायचं, ढवळ्या वायर शेजारीच जोडायचं काळं वायर मित्रांनो. आणि तिसरं हिरव्या कलरचं वायर राहतं, हिरव्या कलरचं, तर ते इकडच्या याच्यामध्ये जोडायचं मित्रांनो, याच्यामध्ये जोडायचं, ह्या याच्यामध्ये. आणि इथलं आपलं ते लिंक वायर राहतं, ते लिंक वायर काढून टाकायचं मित्रांनो. ऑलरेडी आपण काढून टाकलेलं आहे लिंक वायर. आणि असा इथे आपलं हे ऑटो आहे मित्रांनो, अशा कलर याचा.
लिंक वायर काढून टाकायचं, म्हणजे जेणेकरून मोटरचं हे होत नाही. आणि लाईन आपली डीम फुल झाली तरी ऑटो आपला सोडून देतो. इथे आपली लाईट दाखवतो तुम्हाला कोणते कोणते सध्याच्या घडीला. हे लाल लाईट आहे, हिरवा आहे, ढवळा आहे आणि पिवळा आहे. जेणेकरून आपली पंप चालू झाला म्हणजे मोटर चालू झाल्याच्या नंतर तर काय होतं, इथे लाल लाईट लागतो आणि ते हिरवा लागतो, तर हिरवा बंद होतो आणि त्याला ढवळा लाईट लागतो मित्रांनो, म्हणजे आपली मोटर चालू झाली म्हणून. आणि काही आपल्या फॉल्ट गिल्ट बसला लाईनीमध्ये, तर लाईनीमध्ये फॉल्ट असला तर इथे आपला हे लाल लाईट त्याला लालच्या वरचा आहे ना हे त्याला हे लागतो. आपलं समजून चालायचं आपला फ्यूज म्हणजे एखादा फ्यूज वगैरे गेला की तो लागतो मित्रांनो. हे असे आपला ॲटो जोडायचं आणि कृष्णा कंपनीचा ॲटो एक नंबर चांगला आहे मित्रांनो. हे असे आपले ॲटो जोडायची हे मित्रांनो बघून घेऊ शकता तुम्ही. आता असं आपण म्हणजे आपल्याजवळ कोणी माणूस नव्हता, त्याच्यामुळे आपण ॲटो जोडायच्या टाईमात आम्ही तुम्हाला दाखवला नाही व्हिडिओ, पण आधी आपण ॲटो जोडला आणि नंतर मग म्हणलं आधी नंतर यांना दाखवूया. तर अशा प्रकारचा आपला ॲटो जोडलेला आहे मित्रांनो. बघा असा ॲटो जोडायचं आहे, सोपं आहे, काही अवघड नाही. आणि उलटी मोटर झाली म्हणजे उलटी मोटर झाल्याच्या नंतर काय करायचं, सोपी आयडिया तुम्हाला सांगतो मी. इथले वायर आहे ना, हे का ढवळं वायर इकडून टाकायचं ह्या साईडला हिरव्या शेजारी, आणि हिरवा वायर काढून इकडून टाकायचं ढवळ्या शेजारी, म्हणजे सव्वाशे मोटर चालू होती. एखाद्या बाजून उलटी झाली तर विषय झाला, उलटी झाल्याच्या नंतर पाणी कमी मारतंय. हे असं आपलं हे चालू आहे मित्रांनो, असा आपला होता मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ कसा नाही, आम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. कसा जोडला कसा नाही ऑटोचा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. जय जवान जय किसान.